नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर कोकणामध्ये गणेशोत्सव आणि Shimgotsav हे दोन उत्सव फारच जल्लोषामध्ये आणि मोठ्या उत्साहामध्ये साजरे केले जातात. यावर्षीसुद्धा अगदी जल्लोषामध्ये सगळीकडे आमच्या कोकणामध्ये, आमच्या गावी Shimgotsav साजरा केला जात आहे. तर यावेळेस म्हटलं की सविस्तर असे व्हिडिओ करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून आमच्या गावातील हे जे सण आहेत, Shimgotsav आहे आणि अजूनही काही संस्कृती आहे तर त्या तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. आणि बऱ्याच लोकांना शहरामध्ये असल्यामुळे आपल्या गावाकडच्या संस्कृती, सण आणि हे सगळं काही पाहायला मिळत नाही, पण यूट्यूबवरचे व्हिडिओज असल्यामुळे आपल्याला आता बरंच काही पाहायला मिळतं आणि त्यामुळे आपल्या गतकाळातील आठवणी जागृत होतात. आणि म्हणूनच हा माझा एक छोटासा प्रयत्न. तर आमच्या ग्रामदेवतेच्या मंदिरामधून देव आता सगळ्यांना दर्शन द्यायला त्यांच्या घरामध्ये निघालेले आहेत आणि तत्पूर्वी इथे पालखीचा सोहळा होत आहे आणि पुस्तकांचं भव्य असं प्रदर्शनसुद्धा ठेवलेलं होतं, स्टॉल लावलेले होते. आणि नंतर हा जो मुंबई गोवा महामार्ग आहे तिथे ग्रामदैवत आणि श्री काळकाई माता यांची भव्य अशी सुंदर अद्भुत भेट घडून आली आणि त्यानिमित्ताने हा सोहळा अगदी डोळ्यांचे पारणे फेडणारा ठरला. तर किती मनमोहक असं असतं हे सगळं. देवांची भेट घडून येते एकमेकांशी आणि देव आपल्या भेटीला या शिमगोत्सवामध्ये आपल्या घरी येतात. तर यावर्षी माझं माझ्या आजोळीसुद्धा जाणं झालं आणि हे जे गाव आहे ते आहे माझं आजोळ, माझ्या आजीचं गाव, माझ्या मामाचं गाव. तर इथे मामाच्या घरीसुद्धा पालखी आली होती, देव आले होते आपल्या भेटीला आणि यावेळी मला जाता आलं आणि म्हणूनच हे मी माझं भाग्य समजते, कारण पालखीचं दर्शन होणं, आपल्या दैवतेचं दर्शन होणं ही खूप मोठी नशिबाची, भाग्याची गोष्ट असते. आणि अगदी लहानपणी मी कधी हा सोहळा अनुभवला असेन, पण त्यानंतर आता बऱ्याच वर्षांनी एवढं मोठं झाल्यानंतर मी माझ्या आजोळी पालखीसाठी आलेली आहे, देवदर्शनासाठी आलेली आहे.
तर बराच वेळ माझ्या बालपणीच्या आठवणी इथल्या जाग्या झाल्या आणि सगळीकडे पहा कशी माणसं आहेत, बरीच माणसं आलेली आहेत मुंबईवरून शिमग्यासाठी. आणि हे जे झाड आहे आंब्याचं हे आजीच्या घराच्या मागे आहे आणि पहा किती आंबे आलेले आहेत. आणि हे जे घर आहे ते माझ्या आजीचं आहे आणि आता मामाने हे घर नवीनच बांधलेलं आहे. म्हणजे आधी ते जे होतं ना घर ते मातीचं आणि कौलारू छोटंसं अगदी घर होतं, पण आता मामाने अगदी मोठं असं घर बांधलेलं आहे. पण आठवणी अगदी तशाच आहेत. म्हणजे सगळं आसपासचं वातावरण, आजूबाजूला असलेली झाडं, आजूबाजूची घरं, आजूबाजूची माणसं ही सगळी तशीच आहेत आणि त्याच्यामुळे काही बदललं आहे असं वाटत नाही. आणि जो जिव्हाळा असतो ना तो मनामध्ये लागतो आणि तो बदलला तर समजावं की काहीतरी चुकतंय, पण असं नाही. गावाकडच्या आठवणी, गावाकडची माणसं हे सगळं काही तसंच अगदी असतं, फक्त मनामध्ये आपल्या आपुलकी लागते. तर इथे हॉलमध्ये समोरच आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रेम आहे, तर दर्शन घेऊन आपण आतमध्ये जाऊया. हे आहे किचन आणि किचनला सुद्धा पाठीमागे दरवाजा आहे आणि त्याच दरवाजाच्या मागे आंब्याचं झाड आहे. तर इथे हे किचनचा परिसर आहे आणि किचनच्या बाजूलाच बेडरूम आहे आणि बेडरूममध्ये सुद्धा आता पसारा दिसेल सगळा, कारण सगळे नातेवाईक आलेले आहेत, तर थोडाफार पसारा तर होणारच. तर बेडरूमच्या इथूनच जिना आहे जो वरच्या मजल्यावर जातो आणि आपण आता वरच्या मजल्यावर जाऊन पाहूया. तर हे पहा, हा आहे वरचा मजला जो एक प्रशस्त असा हॉलसारखा बांधलेला आहे, जिथे कितीही माणसं आली तरीही छान आरामात राहू शकतात. बाजूला बाथरूमसुद्धा आहे आणि ही आहे प्रशस्त अशी बाल्कनी, म्हणजे वरून असं छान असं वातावरण पाहता येतं, बसता येतं आणि खूप छान वाटतं. बाजूला हे जे आहे ना हा परिसर, हा वरचा सगळा भाग हा जंगलाचा परिसर आहे, भरपूर झाडं आहेत आणि अगदी लहानपणी होतं तसंच आहे. इथे आजूबाजूला आंब्याची, काजूची, फणसाची झाडं आहेत आणि समोरच जे मंदिर दिसतं आहे ना ते राधेकृष्णाचं मंदिर आहे. आणि इथे आजूबाजूची जी घरं आहेत ती देखील तशीच आहेत, म्हणजे काही जी त्यांचं घरांचं काम होतं ना जुनं ते तसंच आहे आणि काही घरं बदललेली दिसत आहेत, म्हणजेच त्यांचं काम झालेलं आहे करून. तर हे होतं माझ्या आजीचं घर, सुंदर असं घर. इथे आल्यावर आजीचं अस्तित्व जाणवू लागलं आणि कुठेतरी ती आहे अजूनही ही अनुभूतीसुद्धा झाली. तर माझ्या आजोळी पालखीचा सोहळा रात्रीचा सुद्धा होता, तर त्याचेही काही क्षण मी टिपलेले आहेत.
तर आजोळचा पालखीचा सोहळा, शिमग्याचा उत्सव झाल्यानंतर इथे मी माझ्या माहेरी आलेली आहे आणि तुम्हाला माहीतच आहे माझ्या घरापासून माझं माहेर हे अगदी जवळ आहे. आणि इथे माझ्या माहेरीसुद्धा बरीच मुंबईची माणसं आणि बरेच कुठून कुठून असे नातेवाईक, चाकरमानी सगळे काही आलेले आहेत, जे शिमग्यासाठी अगदी आवर्जून येतात आपल्या देवाला भेटायला, आपल्या देवाचं दर्शन घ्यायला. तर इथे आता मम्मी पप्पांकडे पालखी आलेली आहे. यावर्षी माझं माहेरी, आजोळी आणि मंदिरांमध्ये शिमग्याच्या उत्सवानिमित्त जाणं झालं, ओटी भरणं झालं आणि त्यामुळे खूप छान अनुभूती होती.
हात जोडा, नमो नमो करा.
तर अशा पद्धतीने यावर्षीचा Shimgotsav खूप छान अशा पद्धतीने मंगलमय वातावरणात साजरा झाला. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.